हॅलो.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते सर. काय जेवण वगैरे आवरलं?
नमस्ते. हां, जेवण झालं.
बोला की सर.
तुमचं झालं का?
नाही, आता आवरायचं, आता आठ वाजले, आता एक थोड्या वेळानं.
बरं. ते नाही का मध्यंतरी आपण ते पेशंटला औषध दिले होते, पायाला जखम झाली होती.
हां, बरोबर आहे की त्यांचा एच बी एन रिपोर्ट वगैरे पण तुम्ही पाठवलेला. मागच्या महिन्यात गेलता ना ते ऑक्टोबर महिन्यात.
हां. हां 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 हां. ते ते परत फोटो पाठवला आहे तुम्हाला पहिला आणि आताचा फोटो पाठवला आहे तुम्हाला, बघितला का आत्ता?
हां, जखमेचा फोटो पण पाठवला तुम्ही.
आता
हां, भरपूर फरक पडला की हो.
हां, चेक चेक करताय आता?
होय, मी आता ओपन केले ना व्हॉट्सअप.
हां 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 हां.
खूप जबरदस्त रिझल्ट आला त्याला.
हां, फरक दिसतोय त्याच्यामध्ये, पण त्यांचं म्हणणं असं आहे.
आणि किती मला वाटतं दहा पंधरा दिवस झालेत फक्त. काहीतरी एकवीस एकवीस ऑक्टोबरला तुम्हाला तो फोटो पाठवलेला जखमेचा.
हो. हो हो हो, बरोबर बरोबर.
त्याला ऑर्डर करून तुम्ही औषध चालू केलं त्याला. आता आज तारीख आहे मला वाटते आठ तारीख ना, आठ नोव्हेंबर.
आठ आठ आहे, आठ, हो बरोबर. अठरा दिवस झाले लगभग.
तर खूप जबरदस्त. हां, सतरा अठरा दिवसात एवढी जखम भरणं म्हणजे चांगला रिझल्ट आला त्यांना.
हां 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 हां.
शक्यतो कसं आहे, शुगरमध्ये गँगरिंग पेशंट असला की ते डायरेक्ट खरडाखरडी करतात, शेवट पर्याय पाय कापा, बोटं कापा, अंगठं कापा. आणि हे खतरनाक, म्हणजे ह्या व्यक्तीला पण खूप आनंद झाला असेल, बाबा जखम भरली माझी ती.
हां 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 हां. हो ना, भरायला लागली चांगली.
हो हो हो, नाही, चांगला रिझल्ट आला.
पण
पाय पण त्यांचा काळा होता आधी, ते पूर्ण आता थोडासा रेडमध्ये दिसतोय आता.
काय झालं असेल पहिले ते शिरा वगैरे जरा चोकअप झाले असतील ना, ते सुजल्यामुळं वगैरे, ते गँगरीननी इन्फेक्शन
हां हां हां, हे आपल्या अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टीमुळे ते पूर्णपणे हे झालं ते.
इन्फेक्शन झाल्यामुळं ते काळं पडलं होतं ना पाय बी सगळा.
बरोबर बरोबर.
शिरा पण पूर्ववत चालू झाले असतील आता नाही का, सूज पण उतरली बऱ्यापैकी.
हां, सूज पूर्ण उतरलेली आहे त्यांची. आधी पाय कसला होता असं हे होता त्यांचा.
हां हां हां.
खूप जबरदस्त बदल झाला त्यांना. कंटिन्यू औषध चालू ठेवायला सांगा त्यांना.
आणि इन्फेक्शन जे वाढत होतं ना, ते इन्फेक्शन पण वाढायचं कमी झालं आहे ना, म्हणजे जखमच यायला लागली, इन्फेक्शन पुढं जायचं तर बंदच झालं समजा.
हम्म. बरोबर. हां, तर त्यांची ट्रीटमेंट ज्या डॉक्टरकडे असणार ते डॉक्टर हँग झाला असणार.
त्यांच्याकडे अजून काय दाखवलं नाही वाटतं, दाखवलं का?
नाही काय? दाखवा की त्यांना म्हणा जखम एवढ्या वर्षाची जखम होती म्हणावं, पंधरा ते मला वाटतं वीस दिवसामध्ये किती बदल पडला जरा दाखवून घ्या त्यांना.
बरं, सांगतो मी त्यांना.
म्हणजे काय आहे की अशा डॉक्टरांच्याकडं भरपूर पेशंट असतात, तर ते डॉक्टरसुद्धा सजेस्ट करतील ना मग.
हां हां हां. Okay okay.
कारण हे खूप महत्त्वाचं आहे.
आणि त्यांचं म्हणणं
एखादा अवयव कापून टाकणं म्हणजे सोपी गोष्ट नाही ना, ते माणसाला सहन होत नाही ते.
अहो ते पार अवयव जाणं म्हणजे सोपं नाही ना, ते कायम बसून राहील माणूस.
बरं. नाही, पेशंटचं काय मत आहे? पेशंट आहे का खुश?
हां, पेशंट आहेत, पण त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा अजून काय पावडर बिवडर भेटते का त्याच्यावरती लावायला वगैरे नाही का ते.
नाही नाही, काय काय लावू नका म्हणावं, उगाच काय काय गरज नाही. आता ह्यो फरक पडायला लागलाय ना आता, मग आणखीन काही एक्स्ट्रा एक्सपेरिमेंट करायची काही गरज नाही.
हां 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 हां.
पंधरा दिवसाचा फरक म्हणजे चेष्टा नाही. शुगर पेशंटची जखम बरी होणं हे म्हणजे सो सोपी गोष्ट नाही आहे.
हां.
ते नॉर्मल व्यक्तीचं वेगळं आणि शुगर पेशंटचं वेगळं.
हां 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 हां.
मग एवढा पंधरा दिवसात चांगला फरक पडलाय, बाकीच कशाला लावायची काय गरज आहे?
हां ना, ते विचारत होते.
हा एक कंटिन्यू ठेवा म्हणावं, पाय ओके होऊन दे. आणि ओके झालाय म्हणून औषध थांबवायचं नाही, कारण वरून जखम भरलेली असते, आतून जखम ओले असते.
नाही. हां.
कंटिन्यू ठेवून त्यांना एच बी एन सी वगैरे पूर्ण नॉर्मल येईपर्यंत कंटिन्यू औषध त्यांना चालू ठेवूया.
Okay okay okay.
कारण भरपूर लोकांचं कसं होतं, जखम भरली, वरनं खपली पडली, औषध बंद केलं, परत काही दिवसांना पाय सुजायला चालू झाला, अशा काही गोष्टी झालेल्या आहेत.
हां हां.
त्यामुळं थोडे दिवस कंटिन्यू घ्यायला सांगा, कारण आत इन्फेक्शन मोठं आहे यांचं, ते कव्हर व्हायला पण थोडा वेळ लागणार,
ओके. हां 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 हां. ओके ओके.
त्यामुळे काय अडचण नाही. घ्या कंटिन्यू करायला सांगा त्यांना.
ठीक आहे ठीक आहे, ओके.
आणि त्यांचा काय करा, एखादा व्हिडिओ वगैरे पण बनवून टाका, पेशंटचा व्हिडिओ पण घ्या.
बरं बरं बरं.
आता हे फोटो आहेतच माझ्याकडं, पण व्हिडिओ पण त्यांचा बनवा.
ठीक आहे ठीक आहे.
म्हणजे कसं आहे की अनेक लोक ह्या त्रासात आहेत, त्यांना रिझल्ट दाखवणं गरजेचं आहे.
ठीक आहे ठीक आहे, चालतं आहे.
तर रिझल्ट बघितलं की अनेक लोकांना फायदा होईल त्याचा.
Okay okay okay.
चालेल, आणि घ्या कंटिन्यू औषध चालू करा त्यांचं, अँटॉक्स डी टी कंटिन्यू ठेवा.
ठीक आहे ठीक आहे, okay.
Okay sir, okay, thank you.